Hi friend, welcome back to my channel. कसे आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल.
फ्रेंड्स, साडीमध्ये रोज नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन येत असतात. कोणती साडी ट्रेंडमध्ये आहे हे आपण पाहत असतो.
तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या साडीचा कलर खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे.
नवीन साडी खरेदी करण्याआधी कोणती साडी फॅशनमध्ये आहे हे आपण पाहत असतो.
सध्या अशा पर्पल कलरच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहे.
मला जर नवीन साडी खरेदी करायची असेल तर ट्रेंडमध्ये असणाऱ्या या पर्पल कलरच्या साड्या तुम्ही घेऊ शकता. आजच्या सगळ्या साड्यांची डिझाईन खूपच सुंदर सुंदर आहे आणि सगळ्याच साड्या खूपच छान आहेत. सध्या पर्पल कलर हे खूपच ट्रेंडमध्ये आहे. पहा फ्रेंड, ही जिम्मीचू पर्पल कलरची साडी सुंदर आहे आणि सोबतच रेडीमेड ब्लाऊज दिलेला आहे
आणि ब्लाऊजची बाही छान अशी डिझाईन केलेली आहे.
पहा फ्रेंड, ही बांधणी साडी आणि छान अशी बॉर्डरला गोटापट्टी वर्कनी डिझाईन केलेली आहे आणि सोबतच एम्ब्रॉयडरी वर्क असा ब्लाऊज दिलेला आहे. ही साडी पण खूपच सुंदर आहे.
पहा फ्रेंड, ही पर्पल कलरची साडी, साडीवर छान अशी सिक्वेन्स वर्कची छोटी छोटी डिझाईन केलेली आहे आणि सोबतच छान असा व्हाईट कलरचा ब्लाऊज आहे.
पहा फ्रेंड, ही जिम्मीचू साडी आहे. सध्या ही साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे आणि साडीवर छान अशी सिल्वर डिझाईन केलेली आहे आणि साडीची बॉर्डर छान अशी कटवर्कमध्ये दिलेली आहे. पहा फ्रेंड, ही बनारसी सिल्क साडी छान अशी पूर्ण साडीवर डिझाईन केलेली आहे.
ही सिल्क साडी आणि या साडीवर छान अशी फ्लॉवर डिझाईन केलेली आहे.
पहा फ्रेंड, ही ऑर्गेन्झा साडी आणि सोबतच छान असा एम्ब्रॉयडरी ब्लाऊज दिलेला आहे आणि सा साडीची बॉर्डर खूपच सुंदर आहे आणि साडीवर अशा स्ट्रिप्सने डिझाईन केलेले आहे. ही साडी पण खूपच सुंदर आहे आणि ऑर्गेन्झा साडी सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. पहा फ्रेंड, ही साडी, या साडीचा लुक खूपच सुंदर दिसत आहे.
या साडीच्या बॉर्डरला छान अशी फ्लॉवर सिक्वेन्स डिझाईन दिलेली आहे.
पहा फ्रेंड, ही साडी पण खूपच सुंदर आहे. साडीची बॉर्डर कटवर्कमध्ये दिलेली आहे आणि साडीच्या बॉर्डरला साडीवर छान अशी फ्लावर डिझाईन थ्रेडवर्कने केलेले आहे आणि सिक्वेन्स वर्क सुद्धा केलेले आहे. त्यामुळे ही साडी खूपच सुंदर दिसत आहे. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही तर तुम्ही ॲमेझॉनवरून या साड्या परचेस करू शकता.
या साडींची किंमत चारशेपासून स्टार्ट आहे दोन हजारपर्यंत.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.